श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
पंडित जवाहरलाल जयंती बालदिन म्हणून साजरा केली जाते. तो बालदिन महिला सुरक्षा संघटना नवी दिल्लीच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षा रेखा लक्ष्मण सोनकवडे यांनी अक्कलकोट येथील मूकबधीर शाळेत साजरा केला. शाळेला भेट दिल्यानंतर तेथील विद्यार्थ्यांची जीवनशैली कशी आहे, त्यांच्याशी संवाद कसा साधला जातो, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत विद्यार्थी कसे राहतात, कसा संवाद साधतात, आलेल्या समस्या कशा सोडवतात यावर शाळेतील शिक्षकांशी संवाद साधला. सामान्य मुलांना समजावून सांगणे, सांभाळणे, समजून घेणे सोपे असते, पण अशा मूकबधीर विद्यार्थ्यांना समजून त्यांच्या समस्या सोडवणे अवघड असते. पण त्या शाळेतील शिक्षक आणि इतर कर्मचारी अतिशय सुलभतेने सर्व गोष्टी करताना दिसत होते. विद्यार्थ्यांचे राहणे, तेथील स्वच्छता छान वाटली. बालदिन साजरा करण्यासाठी शाळेत गेल्यावर सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने, उत्साहाने हातात हात देऊन हसून त्यांच्या कृतीतून स्वागत केले. त्यांचे निरागस चेहरे बघून मनाला भावले. त्यांचा स्पर्श खूप काही सांगून गेला. घर, आई, वडील, भावंड सोडून निवासी शाळेत शिकायला आलेले विद्यार्थी नातेवाईकांना भेटण्यासाठी किती आतुर राहत असतील. पंडित जवाहरलाल नेहरूंची माहिती सांगताना त्यांच्या भाषेत प्रतिक्रिया देत होते. जवाहरलाल नेहरूंना मुले आणि गुलाब फूल आवडत असे. त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी देशासाठी फार मोठे योगदान दिले आहे. त्यांना कोटी कोटी अभिवादन करत रेखा सोनकवडे यांनी माहिती दिली. शाळेत अनेकविध कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांसोबत बालदिन साजरा केला जातो, पण आज मूकबधीर शाळेत साजरा केलेला बालदिन अविस्मरणीय आहे, असे रेखा सोनकवडे म्हणाल्या. या बालकांसोबत अतिशय जवळून घालवलेले क्षण मनाला चटका लावून गेले. त्यांच्या भाषेत ते काहीतरी बोलत होते. ती भाषा त्यांचे शिक्षक मला सांगत होते. आपुलकीने ते मलाच बोलत होते. केविलवाणे निरागस चेहरे, थोड्या वेळात जमलेली मैत्री खूप छान वाटली. कोरे सर, मुख्याध्यापक लुंगारे, वांगे, शिंदे या महिला विषय शिक्षिका, त्यांनी विद्यार्थ्यांशी माझ्याशी संवाद साधण्यासाठी आणि कार्यक्रम घेण्यासाठी सहकार्य केले. Kundgire sir, Ankule sir, Godkar sir, Vanjare sir, Narwade sir, Shendge sir, Aland sir उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना रेखा सोनकवडे यांनी खाऊ वाटप केला आणि विद्यार्थ्यांसोबत बालदिन साजरा करू दिल्याबद्दल मूकबधीर आश्रम शाळेचे आभार मानले.